आपली संस्कृती, आपले संस्कार सदा राहू दे आपल्या सोबत. भारताच्या महान ग्रंथांचे आणि काव्यांचे संपूर्ण संकलन. सबस्क्राईब करा tilak.
लक्ष्मण, अग्नीचा प्रबंध करायला हवा.
अग्नीचा प्रबंध का?
सीतेला अग्नीला ओलांडून माझ्याकडे यावं लागेल.
वहिनीला अग्नीला ओलांडून यावं लागेल?
होय.
माता माता सीतेला? नाही दादा, हा अत्याचार आहे, हा अन्याय आहे.
लक्ष्मण,
दादा, मी आपला अर्थ समजलोय. याचा अर्थ हा आहे की माता सीतेला आपल्या पवित्रतेचं प्रमाण देण्यासाठी अग्निपरीक्षा द्यावी लागेल.
लक्ष्मण,
त्या सतीला जिने आपला पवित्रता धर्म पालन करण्यासाठी तिन्ही लोकांचा विजेता रावणाचा सुख सुविधा आणि वैभवानी भरलेला महाल सोडून अशोक वाटिकेमध्ये थंडीत, उन्हात, ऊन आणि पावसाचा त्रास मोकळ्या आकाशाखाली बसून सहन केला.
लक्ष्मण,
एका राजाची मुलगी, एका चक्रवर्ती राजाची सून असून आपल्या पतीच्या मागे अनवाणी पायाने वणवण भटकत राहिली. तिची पूजा करण्याच्या ऐवजी तिची परीक्षा कुठल्या दोषासाठी दादा, कुठल्या दोषासाठी?
लक्ष्मण, माझं जरा ऐक तरी.
नाही दादा नाही, मी या विषयात एकही गोष्ट नाही ऐकू इच्छित. एका असहाय्य अवस्थेत एका अबला स्त्रीला कुणी बळजबरीने पळवून घेऊन गेलं तर ती दोषी झाली. दोषी तर मी आहे, तो त्यांच्या बोलण्याने रागात येऊन आपल्या आज्ञेच्या विरुद्ध त्यांना एकटं सोडून निघून गेलो. त्यासाठी त्या देवीला जे दुःख सहन करावं लागलं त्या सगळ्याचा दंड मलाही मिळाला पाहिजे. दोषी त्या नाहीत, दोषी आपण आहोत जे त्यांचं रक्षण नाही करू शकलो. आणि अग्नीतून चालत जाईल ती निर्दोष स्त्री, स्त्री जातीविरुद्ध यापेक्षा मोठा अन्याय काहीही असू शकत नाही. आणि आपण हा न्याय करताय. पण लक्षात ठेवा, मी वहिनीला माझी माता समजतो आणि त्यांचा पुत्र होण्याच्या नात्याने मी आपल्याशीही विद्रोह करू शकतो दादा.
असं तू कसं समजलास की मी सीतेची परीक्षा घेत आहे किंवा तिच्यावर काही संशय घेत आहे? सीता जी एका क्षणासाठीही कधी माझ्या मनातून दूर नाही झाली, जिला क्षणाक्षणाला मी माझ्या दिव्य डोळ्यांनी न्याहाळतो आहे, तिच्या पतिव्रता आणि सतीत्वाचं प्रमाण कोणी दुसरा देऊ शकेल का मला?
लक्ष्मण, कुणा पुरुषाचं स्वतःचं हृदय जर कुणा स्त्रीवर विश्वास करू शकत नसेल तर त्याचा दुसऱ्या कोणत्याही प्रमाणानं कधीच विश्वास नाही होऊ शकणार. आणि तसंही राम आणि सीता दोन कुठं आहेत? एकच आहेत. मला सीतेची परीक्षा घ्यायची असेल तर त्याचा अर्थ आहे मला माझ्यावर विश्वास नाही, मला माझी परीक्षा घ्यायची आहे. मी जे काही सांगतो आहे त्यात संशय किंवा परीक्षेचा काहीच प्रश्न नाही. तुला माहीत नाही, जर खरोखरच रावणानं सीतेला हात लावला असता तर त्या परमसतीच्या तेजानं त्याचे हात जळले असते.
ही परीक्षा नाहीये? मग अग्नीला ओलांडून येणं हे सगळं काय आहे?
वेड्या, मला अग्निदेवाकडून माझी सीता परत घ्यायची आहे. त्याच्यासाठी ही लीला करणं आवश्यक आहे.
लीला करणं आवश्यक आहे. अग्निदेवाकडून सीतेला परत घ्यायचंय. ही कसली लीला आहे दादा? हे काय गूढ रहस्य आहे मला तरी सांगा.
तू ऐकशील तर मी सांगेन ना. तू तर आपल्या दादाविरुद्ध विद्रोह करण्याची तयारी करत आहेस.
दादा, तुम्हाला माझी शपथ आहे, लवकर सांगा हे काय रहस्य आहे?
ऐक लक्ष्मण, सुवर्ण मृग येण्याआधी मला हे सगळं ठाऊक होतं की रावण सीतेचं हरण करणार आहे. आणि जेव्हा एक दिवस तू लाकडं आणण्यासाठी वनात गेलास तेव्हा मी सीतेला सांगितलं, सीता, आता ती वेळ आली आहे जेव्हा आपल्याला महत्त्वपूर्ण नरलीला करायची आहे. यासाठी आम्हाला तुझ्या सहकार्याची आवश्यकता आहे. म्हणूनच जोपर्यंत मी राक्षसांचा नाश करत नाही तुला अग्निदेवाच्या संरक्षणात राहावं लागेल.
जशी आज्ञानाथ. हे अग्निदेवते, मी आपल्या शरणात येऊ इच्छिते. आपण माझी सहाय्यता करावी.
हे अग्निदेव, मी सीतेला काही काळाकरता आपल्या संरक्षणात सोडतो आहे. आपण देवीचं रक्षण करावं.
अहो भाग्य आमचे, आपण आम्हाला या सेवेची संधी दिली. या देवी.
दादा, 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 दादा,
काय झालं लक्ष्मणा?
तो आला, आपल्या बरोबर सेनाही आणलीये. या फुलांना सोडा दादा, आता शस्त्र उचलण्याची वेळ आलेली आहे. बरं झालं तो स्वतः चालत आला. आज मी त्याला जिवंत सोडणार नाही.
काय झालं लक्ष्मणा? कोण आलंय?
आपलाच आवडता भरत
काय भरत आलाय? कुठे?
चित्रकूटापर्यंत आला आहे. मला वनात भिल्ल आणि इतर लोकांनी सांगितलं की अयोध्येचा राजा भरत आपली चतुरंगी सेना घेऊन चित्रकूटाला येतोय. मी स्वतः झाडावर चढून पाहिलं तर मला खरंच सेना दिसली. आपले सूर्य पताका सगळीकडे फडकत होत्या आणि बरोबर घोडे आणि हत्तीही होते. याचा अर्थ असा आहे की तो आपल्या पूर्ण शक्तीनिशी आक्रमण करायला येतोय.
आक्रमण? कोणावर?
तुमच्यावर आणि कोणावर? राज्य मिळाल्यावर त्याला राज्यमत सांभाळता आलं नाही. कोणीतरी बुद्धिभ्रष्ट केली की मूर्खा, या राज्यावर तर खरा हक्क श्रीरामांचा आहे आणि श्रीराम प्रजेचे लाडके पण आहेत. एक ना एक दिवस ही प्रजा तुझ्याकडून राज्य खेचून घेऊन श्रीरामांना देईल. बस, त्याने विचार केला असेल की यावेळी दोन्ही भाऊ असहाय्य अवस्थेत एकटे आहेत, दोघांचा शेवट करून आपल्याला व्यवस्थित राज्य करता येईल. त्याला माहित नाही की लक्ष्मण अजून जिवंत आहे.
काय विचित्र बोलतोयस लक्ष्मणा? भरताच्या मनात असं कपट येऊच शकत नाही.
का का नाही कपटी होऊ शकत? ज्याच्या मातेची बुद्धी इतकी कपटी आहे त्याच्या पुत्राची बुद्धी का नाही कपटी होऊ शकत? जर त्याच्या हृदयात कपट नसतं तर आपल्या बरोबर हत्ती, घोडे आणि सैन्य घेऊन नसता आला. दादा, भरत तुमच्या नजरेत साधू पुरुष असू शकतो, पण राज्यपद मिळाल्यानंतर राजमत कोणाला सहन होत नाही. अरे मानवच काय, पण इंद्रासारखे देवसुद्धा राज्यमताच्या उन्मादात चूर होऊन उचित आणि अनुचित विसरून जातात. आज राज्यशक्तीच्या धुंदीने भरतला आंधळ केलंय. तो तो तुम्हाला असहाय्य आणि असमर्थ समजून तुमची हत्या करायला आलाय.
नाही लक्ष्मणा, नाही.
तुम्हाला माझी शपथ आहे दादा, आज मला नका थांबवू. मी तुमच्या पायांची शपथ घेऊन सांगतो, जर मी क्षत्रिय कुळात जन्माला आलो असेन आणि मी खरा रघुवंशी असेन तर आज दोघेही रणक्षेत्रात माझ्या हाताने मारले जातील.
ज्या पद्धतीने एक सिंह हरणांच्या टोळीला नष्ट करून टाकतो त्याच पद्धतीने मी त्याच्या चतुरंगी सेनेचा नाश करून टाकेन, तरच माझ्या या धनुष्याचा ताण सार्थकी लागेल. दादा, जरी आज भगवान शंकर त्याच्या मदतीला आले ना, तरी तुमची शपथ घेऊन सांगतो, मी भरत जिवंत ठेवणार नाही.
थांब लक्ष्मणा.
सावधान लक्ष्मणा, सावधान लक्ष्मणा, तुझा प्रताप प्रभाव तोच सांगू शकतो ज्याला हे माहिती आहे. तू भरताला मारण्याची जी प्रतिज्ञा केली आहेस ती तू निश्चितच पूर्ण करू शकतोस. पण वेदांचे आणि विद्वानांचे असे सांगणे आहे की मनुष्याने असले कुठलेही कठोर कर्म करण्याआधी ते उचित आहे की अनुचित ह्याचा नक्कीच विचार केला पाहिजे. कुठलेही मोठे आणि महत्त्वपूर्ण काम विचार न करता अकस्मात कधीही करू नये, ज्यामुळे नंतर पश्चाताप करावा लागेल. म्हणूनच उचित किंवा अनुचित याचा विचार करून आणि त्याचा परिणाम काय होईल याचा विचार करूनच युद्धासाठी धनुष्य उचल, कारण युद्धात साधारणतः हानी जास्त होते आणि लाभ कमी होतो.
लक्ष्मणा, ही आकाशवाणी ऐकलीस? जे उचित आणि अनुचित याचा विचार न करता कुठलेही काम अविचाराने करतात त्यांना पुढे पश्चाताप होतो. मला तुझ्या वीरतेबद्दल आणि पराक्रमाबद्दल यत्किंचितही संदेह नाही. तू क्रोधाच्या आवेगात भरताला नक्कीच मारू शकशील, पण जेव्हा तुला समजेल की भरतावर तुझा संदेह चुकीचा होता तेव्हा तू त्याला पुनश्च जिवंत करू शकशील.
पण दादा, जे डोळ्यांनी दिसतं त्याला तुम्ही संदेह म्हणता?
कधी कधी डोळ्यांनी पाहिलेलंही सत्य नसतं. राज्यपदाचा मोह साधारण मनुष्याला ग्रासतो, इंद्रासारख्या देवालाही ग्रासू शकतो. परंतु भरताचे स्थान देवांपेक्षाही वरचे आहे. तो एका महामानवाच्या रूपात महानतेची परिसीमा आहे.
ज्या प्रकारे दह्याच्या एका कणाने क्षीरसागराचे दूध नाही नासू शकत, त्याच प्रकारे अयोध्याच काय तर त्रिलोकाचे राज्यही भरताला दिले गेले तरी त्याला राज्यमद होणार नाही.
तुमच्या अशा साधूपणामुळेच आपण हातात आलेलं राज्य सोडून दिलं. सर्व प्रजा तुमच्या बरोबर होती. तुम्ही एक संकेत दिला असतात तर प्रजेने महाराजांना तुमचा राज्याभिषेक करायला भाग पाडलं असतं.
आणि प्रजेच्या बळावर मी आपल्या पिताश्रींचं वचन खोटं पाडायला हवं होतं लक्ष्मणा. पिता आणि पुत्राचं नातं प्रजेच्या माध्यमातून निर्धारित होत नसतं. त्याप्रमाणे भावाभावांच्या मधले निर्णय तलवारीने होत नाहीत. भरताला मारून ज्या राज्याची तू कल्पना करतोयस, जरा विचार कर की त्याचा परिणाम काय होईल. जर आपले भाऊच नसतील तर राज्याचे सुख उपभोगण्यात काय आनंद आहे? जर माझ्या सुखात तुम्हा तिघांचा सहभाग नसेल तर ते सुख मला विषासारखे आहे. आणि जर तुला राज्याची लालसा असेल तर मी तुझी शपथ घेऊन सांगतो लक्ष्मणा की माझ्या एका आज्ञेने भरत ते राज्य तुला देऊन टाकेल.
दादा, आपल्यावर इतकं मोठं संकट आलं आणि आपण मला जरासुद्धा जाणवू दिलं नाहीत. संकटाच्या यावेळी मला पूर्ण सेनेसह आपल्या मदतीस येण्याची परवानगी द्यावी, आज्ञा द्यावी दादा.
नाही नाही नाही,
दादा, काय झालंय? कुणाला नाही नाही म्हणताय?
कुणा वेड्याला.
वेडा? कोण दादा?
तोच भरत.
दादा भरत
होय, तोच तुझा भरत दादा. पूजेला बसलेला असताना असा वाटला जणू भरत यावेळी खूप काळजीत आहे. मी त्याच्या हृदयाची वेदना जणू काही अनुभवत आहे.
अवश्य काळजीत असणार. हनुमानाने त्यांना सर्व काही सांगितलं असेल. मग अशा परिस्थितीत त्यांचं मन कसं स्थिर राहू शकेल? मी जर त्यांच्या जागी असतो ना तर सर्व सेना घेऊन अयोध्येतून निघालो असतो.
नाही नाही
दादा, असंही असू शकतं ना की भरत दादा खरोखरच सेना घेऊन निघाले असतील?
नाही, भरत असं नाही करणार,
का?
कारण तो मर्यादा समजतो. तो माझ्या आज्ञेशिवाय अयोध्या सोडून कधीही नाही येणार.
परंतु जेव्हा आपणच संकटात आहात, आपल्या मदतीसाठी आपली परवानगी घ्यावी लागेल. कोण आहे आपल्या नंतर तिथे परवानगी द्यायला?
गुरुदेव, गुरुदेवांची परवानगी घ्यावी लागेल आणि ते अवश्य त्याला सांगतील की ram वनवासाच्या काळामध्ये अयोध्येच्या संपत्तीचा कधीच उपयोग नाही करणार.
गुरुदेव धर्म आणि मर्यादा जाणतात आणि ते हेही जाणतात की माझा लक्ष्मण असताना मला कोणत्याही सेनेची काहीच आवश्यकता नाही. लक्ष्मण एकटाच अनेक सेनांना पुरेसा आहे.
दादा, आपण मर्यादेची सीमा आहात, परंतु काहीही म्हणा, जर का मी असतो ना तर सेना घेऊन कधीच निघालो असतो.
परंतु भरत माझ्या आज्ञेशिवाय अयोध्येला असुरक्षित सोडून एक पाऊलही नाही उचलणार. मी त्याला ओळखतो लक्ष्मण. भरतासारखा महापुरुष धर्तीवर अभावानच जन्माला येतो. त्याला मनापासून नमस्कार कर. हे अयोध्येच्या पवित्र माते, मी माझ्या लहान भावांना तुझ्याजवळ सोडून आलो आहे. त्यांचं रक्षण कर, त्यांची चिंता दूर कर.